नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मांदळी आणलेली आहे. मांदळी एकदम ताजी आणि फ्रेश आहे. आपण आता ही मांदळी फ्राय करणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला ही मांदळी साफ करून घ्यायची आहे. मांदळी ही लहानच असते पण चवीला खूप छान लागते. मांदळीचा आपण रस्सा पण करू शकतो आणि फ्राय पण करू शकतो. मांदळीचं कालवण चवीला एकदम रुचकर लागतं. चला तर मग आता आपण मांदळी साफ करून घेऊया. पहिले मांदळी फ्राय करण्यासाठी आपण सर्वात पहिले आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची अशी पेस्ट करून घेऊया. हिरवी मिरची पण तुम्ही टाकू शकता. हे बघा, इथे अशी मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही पेस्ट तुम्ही प्रत्येक मच्छीला लावू शकता. कोणतीही मच्छी असेल ना तर अशीच पेस्ट बनवायची आणि लावायची. फ्राय केलेले मासे छान लागतात. शकता इथे मांदळी साफ करून झालेली आहे. आता आपण त्यावर चवीनुसार मीठ घालूया. इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे. हे बघा, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. इथे हळद घेतलेली आहे, असा गरम मसाला, पाव चमचा इथे धने पावडर, चमच्यापेक्षा कमी जिरे पावडर, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची जरूर टाका जर तुम्ही खात असाल तर. हे बघा, 1 चमचा इथे मी पेस्ट घेतलेली आहे. हे बघा, हा मसाला आहे. आपण हा फिश फ्रायसाठी पण वापरू शकतो आणि चिकन टिक्का, चिकन फ्रायसाठी पण वापरू शकतो, तंदुरीसाठी, लॉलीपॉप बनवण्यासाठी पण वापरू शकता. तर इथे जवळजवळ अर्धा चमचा असं मी इथे हा मसाला घेते. त्यावर आता इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेऊयात. हे बघा, माशांचं प्रमाण जास्त असेल तर अख्खा एक लिंबू घेतला तरी चालेल. लिंबू नसेल तर तुम्ही चिंचेचं कोळ किंवा कोकमाचा आगळ पण घेऊ शकता. हे बघा, आता इथे आपण सर्व असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे पूर्ण असं मसाले लावून घेतलेले, पूर्ण एकजीव झालेलं आहे. आता आपण हे मॅरिनेट करायला ठेवूया अर्ध्या तासासाठी. 15 मिनिटासाठी पण तुम्ही मॅरिनेट करायला ठेवू शकता. घाई असेल तर तुम्ही लगेच पण तळून खाऊ शकता. इथे आपला अर्धा तास झालेला आहे. मांदळी चांगली अशी छान मॅरिनेट पण झालेली आहे. आता आपण फ्राय करूया. तर फ्राय करण्यासाठी इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रवा पण घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठ आणि रवा पण असं मिक्स करून घेऊ शकता. छान कुरकुरीत असे मासे तळले जातात. आता आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी इथे थोडंसं ना मीठ घालूया पिठामध्ये, म्हणजे मच्छीच्या आवरणाला असं मिक्स करून घेऊया. मासे असे माशांना असं पीठ लावायचं. पॅन पण आपला चांगला तापलेला आहे आणि आपण इथे तेल घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण माशांना तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. तर तेल पण आता तापलेलं आहे. आता आपण मासे सोडूया. गॅस जरा मीडियम करते, तेल चांगलं तापलंय. हे बघा, असं आता एक एक करून आपण सर्व मांदेळी इथे टाकून घेऊया. ही बघा, मच्छीला आहे ना सारखं अलटपलट करायचं नाही, एक बाजू चांगली होऊन द्यायची. इथे बघा एक बाजू छान अशी झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू इथे पलटी करतोय. बघा छान असं खरपूस तळल्या गेलेले बघा, हे बघा ना छान फ्राय झालेली आहे. आता आपण सर्व हे मासे पलटी करून घेऊयात. हे बघा एक बाजू चांगली झाली का दुसरी बाजू पण व्हायला काही वेळ लागत नाही. हे बघा, आणि मांदेळी तर लगेच होते, मांदेळी फ्राय करायला तर काही वेळ लागत नाही. बघा खायला खूप टेस्टी असते बरं का, दिसायला ही बारीक आहे पण टेस्टी असते खायला. व्हिडिओ खास हा जे मासे खातात, जे मासेप्रेमी आहेत त्यांच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. पाहू शकता तुम्ही इथे छान अशी आपली मांदेळी फ्राय झालेली आहे. दुसरी बाजू पण छान अशी फ्राय झालेली आहे. बघ दाखवते मी तुम्हाला. हे बघा दुसरी बाजू पण बघू शकता तुम्ही, दुसरी बाजू पण छान अशी आपली फ्राय झालेली आहे. आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता आपण हे सर्व काढून घेऊया. हे बघा इथे सर्व मांदेळी आपली तळून झालेली आहे. छान अशी आपली मांदेळी फ्राय झालेली आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.